आजीने केली छान अशी खमंग व स्वादिष्ट वड्यांची भाजी. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून खेड्याची पारंपरिक मुगाच्या डाळीच्या वड्यांची ही रेसिपी नक्की बघा.
वड्यांचं कालवण करणार आहे आता. त्या पहिल्यांदी बुजत टाकणार आहे का आजी तव्यावरती? कशा कोणत्या डाळीपासून बनवतात वड्या?
मुगाच्या.
मुगाच्या डाळीपासून ह्या वड्या आपण या उन्हाळ्यात मागच्या बनवलं आहे. आणि आता त्या कालवणाला काही नसलं का आजी वड्या घालतात बघा. एकदम चांगली भाजी होती वड्यांची. आता पहिल्यांदा त्या भाजून घेणार हा ना आजी? हे बघा, व्यवस्थितपणे आता आजी उन्हातले ना हलून घेते तव्यावरती. हे बघा, वड्या आपल्याला व्यवस्थितपणे लाल परतून द्यायच्या आहे, जेणेकरून मस्तपैकी त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहे तव्यावरती. आता आजीने तव्यावरती चांगल्या भाजून घेतलेल्या आहे ते आता 5-10 मिनटं चांगल्या, नाही, 4-5 मिनटं. आता त्या लाल झाल्या का त्या काढून घेतलेल्या आहे, काढून घ्यायच्या आता. बघा, प्लेटीमध्ये काढून घेऊ राहिले ते. ही वड्याची भाजी एक नंबर खास आणि झणझणीत चुलीवरती होणार आहे आणि ती पण पिवळी. व्हिडिओ नक्की बघत राहा तुम्ही हा. आजीने आता तवा वर केलाय, आता लगेच कढई ठेवायची. बघा, कढई ठेवलेली आहे. आता त्या शिजत घालायच्या, त्याच्यानंतर त्या मिक्सरमध्ये बारीक करून आणणार, म्हणजे खोबरे, धने काय असेल ते, शेंगदाणे, मिरच्या. आता तेल घेते. आता आजींनी तेल टाकू राहिले कढईमध्ये. बघा, जवळजवळ 2.5-3 वगैरे तेल टाकीन तुम्ही, कारण की आजीची थोडीशी बारीक ओगळी ना. आणि या वड्या बघा लाल परतून घेतलेल्या आहेत. आता आपण तव्यावरती आता त्या प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. हा बघा, कांदा कोथिंबीर मसाला 1 चमचा टाकला आजीनी. लगेच वड्या टाकू राहिले. हे बघा, वड्या टाकलेल्या आहे. त्याच्यानंतर वड्या व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहे बघा. आणि जोरदार खालून जाळ चालू आहे आणि थंडीचे दिवस आहे आता. हे बघा, जवळजवळ अर्धा तांब्या पाणी घेतलेलं आहे आजीने. आता ते कढईमध्ये टाकलेलं आहे शिजण्यासाठी आणि व्यवस्थित शिजून द्यायचे. वाफ दाबायची का आजी? प्लेट ठेवून, प्लेट ठेवून आता वड्यांची वाफ दाबायची आपल्याला.
कवर शिजणार नाही मग.
नाही तर कवर शिजत नाही ना. आजी पाणी टाकून त्याला आता लवकर चांगला जाळ लावलं का लगेच शिजन हा ना आजी? 5-10 मिनिटात वाफ दाबले. हे बघा, अशी वाफ दाबली आता प्लेट ठेवून.
जाऊ शिजू आता.
आता चांगले शिजून द्यायचे आपल्याला 5-10 मिनिटं. बघा, याच्यात 10-15 चांगल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडेसे खोबरे वापरायचे आहे भाजीला. आणि आता इकडे आजी बारीक म्हणजे शेंगदाण्याचं पाकळ्या फोकून घेणार हा ना आजी? घाण बिन काढणार ना? हे बघा, आजी कसे टरफल काढताय शेंगदाण्यांचे. पहिल्यांदा भुजून गेले त्यांनी तव्यावरती. आता चुलीवरती आपल्या वड्या भुजताय बघा, ते शिजताय.
आणि आजींचे मसाले डब्यात आता काहीच नाही राहिलं, फक्त हळद, कांदा, कोथिंबीर मसाला आणि मिरचीच राहिली. अशा पद्धतीने आता आजीने टाकली जवळजवळ अर्धा चमचा हळद आणि अंदाजानुसार 1 चमचा धना टाकणार आहे त्या. आजीचा अंदाजानुसार 1 चमच्याचं माप राहते बघा. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. आजी थोडं पाणी घेते जेणेकरून मिक्सरमधून ती थोडीशी पातळ पण झाली पाहिजे. आणि मिरची आणि शेंगदाणे आपल्याला नंतर टाकायचे. हे बघा आजी आता वाफ काढताय वड्याची. आता जोरदार जाळ लावलाय.
देईन वाट्या.
शिजले का आजी?
हा, वड्या एकदम मेनावानी झाले भाऊ. काय?
आता हे मिक्सरमधून बारीक करून आलेला आजीने मसाला टाकलेला आहे, शेंगदाणे, मिरच्या आणि ते. हे बघा आता आजी अजून वाढवताय जेणेकरून भाजी जास्त घट्ट झाली पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. हा आजी, ही वड्यांची भाजी ना आपण खोबरं डबल धन हळद टाकून केली ना, शेंगदाणे, मिरच्या आजीने बनवली एकदम रस्सा आणि झणझणीत ही वड्यांची भाजी होणार आहे.
हम्म. हम्म. एकच एकदम भारी चव चवीला.
चवीला एकदम भारी ना आजी.
हम्म.
बघा आता जोरदार जाळ लावलाय, तिच्यातील वड्यांचा अर्क उतरला पाहिजे म्हणून. आता आजी अजून पाणी वाढवत आहे. 4-5 जण जेवणार नाही या भाजीमध्ये, हा ना आजी?
मग.
पण तरी चव राहीन थोडं
लई घट्ट गोड नाही लागत. लई घट्ट शेंगदाण्याचा काटाळा आलाय.
हा
शिजून पण घट्ट होती ना.
घट्ट होणारच आहे शिजून ती, तुम्ही बघतच राहा.
काय पाय.
वड्या पहिल्यांदा आपण हे शिजून घेतले होते हा.
हम्म.
लगेच तुम्ही कालवण टाकला. आता काय कालवण वहीन 5-10 मिनिटात हा.
हम्म.
चांगलं जोरदार जाळ लावलं तर
आता जसं का आटून द्यायचं त्याला, आरग उतरून द्यायचा.
जरसं म्हणजे जास्त वेळ चांगलं आटून द्यायचं, त्याच्यातील आरक उतरून द्यायचा वड्याचा.
हम्म. आता पीठ मग.
कोणत्या कोणत्या डाळीपासून बनवतो वड्या? मुगाच्या?
हम्म.
मुगाच्या डाळीपासून हा वड्या बनवल्या जातात या उन्हाळ्यामध्ये. आणि मग त्या इमर्जन्सी कामासाठी जर जास्त माणसं थकेल असले आजी करतात हा ना आजी, कामावरून लेट आले अशा प्रकारे ही भाजी करतात.
हम्म. मग चांगल्या गोड.
काय नाही वाटत असं नाही तरी येईल नाही, पण अजून ती उकळल्या बघा किती आजी हा ना तरी येणार आहे.
हम्म.
थोडा मसाला कमी झाला नाही तर तरी पण भरपूर असते. जवळजवळ अजून की आपल्याला 10-15 मिनटं चांगली भाजी शिजून द्यायची वड्यांची. मग उकळी आली का तिच्यातील आरक उतरणार, मग ती काढून घ्यायची खाली.
आजी आता मीठ टाकताय वरून, मग त्याच्यानंतर भाजी चांगली आपली शिजून देणार आहे उकळी येण्यापर्यंत. बघा, वड्यांची भाजी उकळल्यानंतर चांगली हा आजी आरक उतरलेलं आहे. ही अशी वड्यांची भाजी बनवलेली आहे आजीने, खूप मस्त. चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा.